नमस्कार, नानासाहेब इंगळे, प्रहार संघटना तालुका अध्यक्ष पंढरपूर. आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं होतं. गेल्या दीड महिन्यापासून आम्ही यांच्याबरोबर पत्रव्यवहार केला, परंतु उंबरे कानापुरी या ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात तसं आम्हाला पाहिजे तसं पत्र देण्यात आलं नव्हतं, म्हणून त्या अनुषंगाने आम्ही आज पंचायत समिती कार्यालयासमोर अमर आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला आणि त्या अनुषंगाने आम्ही आज बसलो. परंतु आज या ठिकाणी या ठिकाणी बी डी ओ साहेब यांनी आम्हाला तात्पुरतं आंदोलन स्थगित करण्यात करण्यात यावं अशी विनंती केली, परंतु आम्ही त्यांना लेखी स्वरूपात दोन तारखेपर्यंत आम्हाला या लोकांवर जर भ्रष्टाचाराच्या विरोधात कारवाई नाही झाली, ग्रामसेवक सरपंच यांच्या विरोधात कारवाई नाही झाली तर सीईओ साहेबांच्या ऑफिस समोर आम्ही उग्र पद्धतीचं उपोषण करू. आंदोलन हा आमच्या प्रहारचा पिंडच आहे आणि आंदोलन करणे प्रहारची स्टाईल ही आमरण उपोषणाची नसती, ही सगळ्या अधिकाऱ्यांना माहीत असून सुद्धा का पहिल्यांदा आपण आंदोलन अगदी शिस्तीतलं आणि कायदेशीर मत घ्यावं. आणि जर समजा दोन तारखेच्या आत जर त्या का अधिकाऱ्यांवर कारवाई नाही झाली, कर्मचाऱ्यावर अधिकाऱ्यावर, तर प्रहार संघटना सीईओ साहेबांच्या दारात पाच तारखेला उग्र पद्धतीचं आंदोलन करणार आहे, याची दक्षता घ्यावी.
काय प्रकरण होतं आणि साहेबांनी काय शब्द दिला?
आज या ठिकाणी आम्हाला साहेबांनी बाबा तुम्ही आज आम्हाला अहवाल मागवायचा आहे, अहवाल मागितल्याशिवाय आम्ही कारवाई करू शकत नाही, आम्हाला एक आठ दिवसाचा वेळ द्या, आठ दिवसामध्ये आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. आठ दिवसामध्ये जर नाही कारवाई केली तर तुम्ही दोन तारखेच्या नंतर तीन तारखेला होळी असल्या कारणानं पाच तारखेला आम्ही शिवसाहेबांच्या दारात आंदोलन करणार आहे असं त्यांना सांगितल्यानंतर आम्हाला त्यांनी आज हे पत्र दिलेलं आहे लेखी स्वरूपात आणि आम्हीही त्यांना लेखी दिलेलं आहे. जर तुम्ही जर समजा आम्हाला नाही जर ह्यांच्यावर कारवाई केली तर आम्ही शिवसाहेबांच्या दारात बसून आंदोलन करणार आहे. आणि या या त्यांच्या पत्राच्या अनुषंगाने कारवाई करतो हे दिलेले शब्द आणि लेखी उत्तर या ह्याच्यामध्ये मुळे आम्ही तात्पुरतं आंदोलन स्थगित करत आहोत.